नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज शिवजयंती संपूर्ण देशभर उत्साहात साजरी केली जाते आहे. जिथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या शिवनेरी किल्ल्यावर आज सकाळपासूनच लाखो भाविकांनी गर्दी केलेली होती. सकाळी 9:30 वाजता शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम पण तिथं संपन्न होणार होता. किल्ल्यावर झालेली अफाट गर्दी, या गर्दीमुळं तिथं लावलेले बॅरिकेड्स धडाधडा खाली पडले गेले आणि त्यातून मग चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती शिवनेरी किल्ल्यावर झाली. या चेंगराचेंगरीत अनेक शिवभक्त, पुरुष, महिला आणि लहान बालकही किरकोळ अशी जखमी झाली आहे. त्या सर्वांवर त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार करून त्यांना घरीही पाठवण्यात आल्याची माहिती पुणे जिल्हा प्रशासनानं दिली आहे. चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती झाल्यानंतर तिथं बंदोबस्त असलेल्या पोलिसांनी मग वातावरण शांत करण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळात वातावरण शांत झालं आणि मग त्यानंतर शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सुनेत्रा अजित पवार आणि बरेच मंत्री, आमदार, खासदार उपस्थित होते. त्या कार्यक्रमानंतर लाखो भाविकांनी, लाखो शिवभक्तांनी शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांना अभिवादन केलं. महाराष्ट्रात आज अनेक ठिकाणी शिवजयंतीच्या मिरवणुका सुरू आहेत आणि त्या शांततेत असल्याची माहिती मिळते. धाराशिव शहरात पण शिवजयंतीच्या मिरवणुका सुरू झालेल्या आहेत. या मिरवणुका शांततेत पार पाडाव्यात यासाठी पोलीस प्रशासन दक्षता घेत असून या मिरवणुका शांततेत रात्री उशिरा संपतील असंच चित्र आहे. शिवनेरी गडावर झालेल्या या चेंगराचेंगरीचं अनेकांनी त्याबद्दल हळहळ व्यक्त केली. त्याचबरोबर दरवर्षी शिवजयंतीच्या दिनी शिवनेरी गडावर लाखो शिवभक्त येत असतात. त्यामुळं तिथं पोलीस प्रशासनानं योग्य ते नियोजन करून योग्य ते बंदोबस्त लावणं गरजेचं आहे, अशी आता अनेक नागरिक मागणी करत आहेत.
घोषणा सर, तुमचं खणखणीत आवाज हा. पाडा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जनतेचे राजे पवनराजे यांचीही आज जयंती मोठ्या उत्साहात त्यांच्या समर्थकांनी साजरी केली. पवनराजे कॉम्प्लेक्सच्या प्रांगणात असलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माजी नगराध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष सोमनाथ गुरव, प्रवीण कोकाटे, प्रशांत साळुंके, सह्याद्री राजेनिंबाळकर, संभाजी सलगर, त्यानंतर नगरसेवक सचिन उर्फ राजाभाऊ पवार देवकते आणि गणेश बाप्पा खोचरे, मोईन पठाण, कलीम कुरेशी आदी मंडळी आणि बहुसंख्य पवनराजे समर्थक या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज खासदार संपर्क कार्यालयात पवनराजे मित्रमंडळाच्या जुन्या सहकाऱ्यांनी, जे गेल्या 4 वर्षापासून पवनराजे स्मृती गौरव पुरस्काराचं आयोजन, कार्यक्रमाचं आयोजन करतात, तो कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात ॲडव्होकेट व्यंकट गुंड, सचिन काळे, विजयकुमार घोलप, गोविंद पवार, अस्मिता सूर्यवंशी, मल्लिकार्जुन सोनवणे यांना स्मृतिगौरव ट्रॉफी, सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार प्रदान करण्याच्या याच्यात मकरंद उर्फ नंदुभैया राजेनिंबाळकर, नितीन मामा गरड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख जगदीश शिंदे, जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष राजेंद्र बहिरे, कलीम कुरेशी या मंडळींच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आले. पुरस्कार वितरणाला मोठ्या संख्येनं पुरस्कार विजेत्यांचे सहकारी आणि पवनराजे प्रेमी मंडळी उपस्थित होती. यावर्षीचा पुरस्कार हा उद्योग क्षेत्रात वेगळी असे काम करणाऱ्या व्यक्तींना देण्यात आला असून पत्रकार म्हणून मल्लिकार्जुन सोनवणे यांनाही हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याला जी दरवर्षी गर्दी होत असते, याही वर्षी गर्दी लाभलेली होती. आता आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.